आदित्य ठाकरे आणि त्यांचे काही लोक आले होते आणि मग अचानक काय झालं ते सगळे उठून गेले गे आपल्या तर बाहेर मला आपले माधव साहेब जाधव साहेब अरे म्हटलं तुम्ही काय नाहीत तुम्ही बाहेर जर गेलात असे शपथ नाही घेतली सभागृहामध्ये तुम्ही काम करणार तसं नाही भाग घेणार शपथी घ्यावीच लागेल तोपर्यंत सभागृहात तुम्हाला बोलता येणार मग काम नाही

आणि उद्याही शपथ नाही घेतली तर मग जे अध्यक्ष निवडले जातील त्यांच्या चेंबरमध्ये तुझ्या शपथ घेऊ हो शकते पण त्यांचं म्हणणं आहे का ईव्हीएमवरती व्ही आमचा संशय आहे मार्केटवाडीमध्ये जी काही घटना घडली त्याचा निश्चित आम्ही इस्टोरी हो इस ठीक आहे पण मग एकच दोन आजच रोज तर करता येणार नाही तर सभागृहामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना शपथ घ्यावीच लागेल तरच ते सभागृहामध्ये कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात आज नाही तर उद्या आणि उद्या नाही तर मग अध्यक्ष जे जोडले जातील त्यांच्या पुढे कधी झालेली आहे किती संविधानिक दृष्टीने किती योग्य वाटप आठवत नाही पंच्याऐंशी पासून रुपये मतदान भवनात आहे तुम्हाला सगळे आठवत शपथ घेतात आणि नंतर मग काय

स्वच्छ होतात बाहेर पडले स्वच्छ होतात तुझ्या वाईटवर असं त्यांना वाटतंय ते खरं आहे कोर्ट कोर्ट आहे आणि कोर्टाने त्यांना जर निर्णय दिला असेल त्यांना कोण लोकेशन तसं का तुम्ही घेऊ शकता एखाद्या मंत्र्यांनी जर काय केलं असतं गोष्ट मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप खाते वाटप आणि मंत्रिमंडळ विस्तार सगळं सुरळीत पार पडेल असं वाटतंय का तुम्हाला आणि काय अनेक खात्यांवर वाद आहेत किंवा एक पक्षाचं सरकार असलं तरी सुद्धा आपापसामध्ये आप त्यांनी जे आमदार आहेत ते चढावळ सुरू असतात त्यांची आता हे तीन पक्षांच सरकार आहे आणि सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका